नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर माझा फस्ट व्लॉग आहे मित्रांनो आणि मी आहे आता सध्या ब्रिजवर. हे रेल्वेचं ब्रिज आहे, पूर्ण 1 किलोमीटर लांबीचा आहे. आणि तुम्हाला हे निसर्ग पण दाखवतो. थोडा थोडा अंधार झाला आहे, पण दाखवतो तुम्हाला मी चारी बाजूचा निसर्ग. हे बघा, लाईट दिसते मस्त एकदम, एकदम सुंदर असा दिसतो संध्याकाळचा व्ह्यू. आणि गाड्या चालल्या बघा, हायवे आहे इथून आणि बुलेट ट्रेनचं तिकडून खांबे पण दिसतात. पण लाईट किती भारी बस दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथून दिसतंय लाईट, लाईट फुल दिसेल तुम्हाला. व्ह्यू एकदम मस्त, लय सुंदर दिसतंय व्ह्यू. वाव, ब्रिज. आणि हे इथून रेल्वे पण आहे. तर ट्रक उभा दिसतो तिथून रेल्वे. हा, ती बघा, इथून रेल्वे चाललेली आहे. ही ही इथून रेल्वे चाललेली आहे बघा ही. आणि हा डोंगर बघ किती सुंदर दिसतोय संध्याकाळचा, लय सुंदर दिसतोय हा बघा. सनसेट डुबलाय आता बघा, लाल लाईट दिसतंय सनसेटची. चारू बाजूला लाईट पण आता संध्याकाळ झाली ना, लाईट दिसतंय. आणि मी आहे इथं ब्रिजवर. फस्ट व्लॉग तुम्हाला जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ.